बऱ्याच वेळेस आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा आपण काय करू शकतो किंवा रस्त्याचा विषय आहे तर समस्या पहिली सांगतो की रस्त्याची जर क्वालिटी बनवतानाच इस्टिमेटप्रमाणे प्रॉपर जर क्वालिटी रस्ता संबंधित विभागाने किंवा नगर प्रशासन असेल किंवा PWD, सगळ्या जागृत नागरिकांनी, लोकप्रतिनिधी असोत, तो तसाच चांगला करून घेणं ही आपली पहिली नैतिक जबाबदारी आहे कोणालाही बोलण्यापेक्षा. दुसरी गोष्ट की जे पद्धतीने रस्त्याची गटारांची जी रचना आहे ती जशी वकील साहेबांनी सांगितली, मी मुद्दाम वकील साहेब म्हटलं कारण त्यांना प्रीतम दादा सांगितलं का राग येतो पटकन.
नाही, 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 काय नाही, असं काय नाही.
तर सांगायचा मुद्दा की गटार आणि रस्ते यांची जी लांबी रुंदी आहे किंवा त्यांची जी रचना आहे तीही तेवढ्याच चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
नाही, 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 नाही.
आणि कॉन्क्रीट रोड आहेत ते कॉन्क्रीट रोड जिथे खरोखर आवश्यक आहेत, इंटरनल रोड ते कॉन्क्रीटचे पाहिजेत, परंतु जे मोठे रोड आहेत जिथे गाड्या कशा पद्धतीने किती हेवी चालतात त्या रोडची क्वालिटी त्या पद्धतीने डांबरी झाली तर ती चांगले राहते.